तुम्ही अनेक जण मला बोलवता लग्नाला अनेक बोलवता कधी मी शक्य असेल तेवढं यायचा प्रयत्न करतो मी तर त्या भागात असेल उशिरा लग्नाच्या वेळेस आता एखाद्या लग्नाला मी गेलो समजा दयाच्या घरातल्या लग्नाला गेलो आणि कधी नंतर तिथल्या सुनेला त्याच्या काही काही पेडं केलं तर अजित पवारच काय जमत नाही अजित पवार मी दयाला सांगितलं असं करू मला तर काय कळलं मी घडल्या घडल्या सिपी चिंकवडला विचारा त्याला म्हटलं कोणी का असे ना ऍक्शन घे आता त्या मुलीची यांनी आत्महत्या केली तिची सासू आतमध्ये तिची नरद आतमध्ये तिचा नवरा आतमध्ये सासरा पळता पळून पळून कुठं जातोय पळून पळून कुठं मी आज पण सांगितलंय तीन टीम त्या तीन नाही सहा टीम सोडा मोजक्या बांधूनच त्याला आला म्हणतात हा गुन्हा सतरा पाच दोन हजार पंचवीसला दाखल झाला आज दा तारीख बावीस आज मी जाहीर करून काढतो तो तर माझा पदाधिकारी नाही त्याला आजपासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातलं मी हकालपट्टी केलेली आहे आधी नालायक माणसं माझ्या पक्षात नको काय नाही गरीबाच्या दारात दहादा जाईल दा दा पण असल्याच्या भडवेच्या दारात जाणार दा दा नाही